अरे गेली वाटते ही पण.
गेली ना.
काय गोष्ट करता खरंच सांग. 2 वाजता. राम राम मंडळी, कसं काय बरे का? स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत बरेचसे असे स्पॉट एक्सप्लोअर करणार आहोत आणि सर्वात पहिले तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या माझ्याकडून शुभेच्छा. तर चला तर स्टार्ट करूया आजचा इंटरेस्टिंग असा ब्लॉग. चल हे काय ग्लव
अरे हात दुखतात या बाईकवरती.
कोणत्या? हां हे आहेत का मित्र? आणखीन 2 बाईक काय बोलले?
ते गेले, ते पुढे गेला. अर्धे गेले त्यांच्याकडे हे आहेत ना, कुठे आहेत?
असं किती काय आला?
कॉड असेल ना, कॉड नाही दिले. चार्जर आहे. कॉड. अरे मोबाईलची चार्जिंगच उतरली.
मग काय हे घेतला पॉवर बँक?
काय नाही रे, माईक कंटिन्यू चालू होता ना, हे सकाळपासून चालू होता.
हां हां हां.
ही कर, सर्च कर. अरे.
तर आज आपल्यासोबत आहेत साहिलचे मित्र. साहिलचे मित्र म्हणजे आपले मित्र. तर आम्ही बरेच 6-7 जण आहोत. अशा प्रकारे आता आम्ही जाणार आहे दिघी फोर्टला, जिथे की दिघी GT म्हणून आहे, त्यांनी boat थ्रू आम्ही जाणार पुढे आणि आज एक्सप्लोअर करणार आहोत आपण जंजिरा फोर्ट.
तर असा हा आमचा 5 गाड्यांचा समूह आणि आम्ही 10 जण थेट निघलो जंजिरा किल्ल्याच्या दिशेने. रस्त्यामध्ये जाताना गाड्या एका मागे एक असल्याने आम्हाला असं वाटत होतं जणू आम्ही प्रोफेशनल रायडर्स आहोत की काय आणि ही आमची लद्दाखची ट्रिप आहे की काय, असा मनाला भास होत होता.
तर ही चालली आहे ती आजच्या संध्याकाळच्या होळीची तयारी. हे बघा तुम्ही कसे ते झाडांची खोडं नेत आहेत. हे गाव कोणता?
आता अर्धे गेलो मगाशी.
हा वाला गाव बोरली ना?
बघूया. हा आता हा येईल आता बोल.
हा बोरली, याच्या लेफ्ट साईडला दिवेकर. मग आता आपल्याला दिवेकर जायचं की डायरेक्ट दिघी फोर्ट?
बघू तरी एकदा मॅप वरती.
हां हां हां. एक तरी बरं झाला आभाळ आहे, ऊन जरा कमी.
तर मंडळी, आपण आता पोचलो आहोत बोरली या गावामध्ये आणि आपल्याजवळ दोन ऑप्शन आहेत. एक तर आपण दिवेआगर बीचला जाणार, जर वेळ जास्त झाला तर कदाचित आपण डायरेक्ट जाईल दिघी फोर्टला आणि तिथून आपली वारी जाईल डायरेक्ट जंजिरा फोर्टकडे. बघूया आता कंडिशन्सवरती डिपेंड आहे. आणि ऊन जे तीव्र होतं आता बऱ्यापैकी ढग आल्यामुळे थंडावा झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात मला तुम्ही बघितलं असेल मी घातलेला आहे तो स्वेट शर्ट, कारण की आज होता भावांनो शनिवार आणि सर्व जे काही माझे कपडे होते ते धुतले, त्याच्यामुळे एकही टी शर्ट नव्हता. आणि साहिलचा मला अचानक फोन आला की फ्रेंड वगैरे आलेले आहेत आणि आमचा असा प्लॅन झाला तर येतोच का. तर फिरायच्या बाबतीत आपला हर वेळेस प्लॅन बनतोच, त्याच्यामुळे निघलो तसाच, कपडे धुतले, 5-10 मिनिटात वाळवायला टाकलेत आणि घातला हात टी शर्ट आणि आलो असाच. त्याच्यामुळे एक बरं झालं स्वेटर आपण हा काय म्हणतो स्वेटरसारखा शर्ट घातला तर घातला, त्यातल्या त्यात आभाळ पण आला, त्याच्यामुळे कंडिशन्स मनासारख्या झाल्यात. जंबादेवी देवस्थान ट्रस्ट. बघा भावांनो होळीची गर्दी तुम्हाला आधीच सांगितलेलं मी. आता सर्व जी गावकरी मंडळी आहेत मुंबईला राहतात ते सर्व आलेले आहेत आज, त्याच्यामुळे एवढं बजबजले गाव.
तर गावोगावी ग्रामस्थांची तयारी चालू होती आनंदात, ते म्हणजे आजच्या संध्याकाळच्या होळीच्या सणाची. आणि अशा वातावरणामध्ये आम्ही निघलो होतो फिरण्यासाठी. थोडं पुढे जाताच आम्हाला लागला एक्सप्रेस वे आणि इथे आम्ही निर्णय घेतला सुसाट जाण्याचा, कारण की आम्हाला वेळेवरती मिळवायची होती ती म्हणजे आगरदांडा इथे जाणारी GT ही boat.
तिथून राईट, आता डायरेक्ट दिघी फोर्ट ना कुठे?
इथून पुढून तो पुढच्या टर्निंग.
हा का, way to Janjira fort and ferry boat. तर मंडळी आपण आलेलो आहो आता GT या स्पॉटवरती. आता आपली गाडी जी आहे म्हणजे आपला बिबट्या झाला तर त्या बोटवरती आणि बोटीने आपण थेट जाणार त्या साईडला. तो दिघी पॉईंट आहे का? त्या दादरलँड आगरदांडा.
हा आपला आगारदांडा, आगारदांडा
तर आगरदांडा हा आहे दिघी आणि इथून आपण बोटमध्ये जाणार आगरदांड्याला आणि आगरदांड्यावरून डायरेक्ट आपण जंजिरा आणि नंतर डबल तिथे बोटमध्ये बसून फोर्टवरती.
हा ठीक आहे. आपण आता आहोत पलीकडे आता आगारदांडा.
तर असा आहे आपला हा पुढचा प्रवास. तर आता बघूया आपल्याला GTवरती गाडी कशी न्यायची, चार्जेस किती आहेत, काय चार्जेस किती असतील.
If I am not wrong 30 रुपये आहेत त्यातले.
इथेच घ्या लागतील ना? दिघी जंजिरा किल्ला ते दिघी. कुठे पुढे?
हा.
चल बस बस.
पण आलोय ते परत वर्षांनी.
मी मागे माझे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं ना तेव्हा आलेलो मी,
हा हा.
नंतर नाही. अरे कसं होळी पण आली ना, बघ ना गाड्या किती आहेत, सीझन आहे बॉस.
हो.
थेट चाललंय समुद्रात.
जस्ट आली भेटते.
आयुष्यपट सिक्युरिटी पण जाम ठेवली, पोलीस बिलीस. ए तिकीट वगैरे कुठे काढायचं?
आतमध्ये काढतो.
मधात ना. बरं झालं आभाळ तरी आहे, सावली तरी लागते बऱ्यापैकी. हे बघा भावांनो, समुद्रामध्ये boat कशा तरंगत आहेत, बघायला भारी वाटतंय. कारण की आपल्या नदीपात्रात आपण राहणारी माणसं, पैनगंगा नदीच्या किनाऱ्यावर, आणि अचानक असा विशाल समुद्र बघितला की मन भारावून जाते राव. चल GS आहे ना, रिटेन. तर आपला बिबट्या आज पहिल्यांदा GT मध्ये उतरत आहे. जिंदगी में पहली बार हमारा बिबट्या जाने वाला है अभी GT boat पर. कभी कभी आदती जिंदगी में यूं ही कोई अपना लगता है, ऐसे में कोई कैसे आंसू को बहने से रोके, और कैसे कोई सोच ले ये गाना भी ओके.
कसं
काय गोष्ट करतो खरं सांग? 2 वाजता नाही रे,
सिरियसली तू किती आता बघूया.
आता किती वाजलेत?
एक वाजला.
एक वाजलेत. घुमून येईल ना.
जेवून येऊया बी, जेवून येऊया. 2 वाजता 1 तासानं आहे.
आई शपथ, काय एक तास गेला. काय करायचं ना,
अंतिम टप्प्यावरती गेल्यानंतर आम्हाला कळलं की आमची boat 1 तास लेट आहे. मग काय, निघलो आम्ही खाण्यापिण्याच्या शोधात.
खानावळ सापडत आहे ना.
अरे ते त्या GT ऑफिसच्या त्या मधामध्ये होती बघ एक लेफ्ट साईडला, येतानीच आता मधातून
कुठे?
खानावळ होते एक तिकडे.
ते फुल होता.
मॅपवर दाखवत नाही जवळपास. हा
तुम्हाला जायचं कुठं? जेवायला जेवायला.
खाना खाना ढूंढ रहे हम.
खाना खाना ढूंढ रहे, मिलेगा चाइनीज मिलेगा, लेकिन अपने इधर उधर आगे कुछ नहीं, उधर पोर्ट है, मतलब समझा, आगे कुछ नहीं मिलेगा.
15 मिनिटांच्या शोधानंतर हे आम्हाला भेटलेत काका, जे की गरम गरम वडापाव जागेवरतीच बनवून आम्हाला देत होते. वडापावची टेस्ट वाढली होती ती म्हणजे काकाने दिलेल्या स्पेशल त्यांच्या हिरव्या चटणीने.
आम्ही इथे थांबलेले आहोत वडापाव खाण्यासाठी. तर आम्हाला आधी करायचं होतं जेवण, पण काही कारणास्तव आम्ही मूव ऑन केलेले वडापाव खाण्यासाठी, कारण की आमचा जो GTचा टाईम आहे तो आहे 2 वाजता आणि आमच्याजवळ किती 15-20 मिनिट आहे वाटते कदाचित. त्याच्यामुळे साहिल भाईनी थोडा डिस्कशन झालं 15-20 मिनिट खूप सिरियस, आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला वडापावच खाण्याचा. तर नाश्ता वगैरे करणार होते आणि 2 वाजता थेट आपण जाणार GT through Agardanda ना, आगरदांडा पोर्टकडे.
Murud Janjira.
आणि पुढेच मी सांगितलं तुम्हाला कुठे जायचं काय नाही.
मग काय, सर्वांना आधीच लागली होती जाम भूक, त्याच्यामुळे पेट भरके खाल्ले आम्ही सर्वांनी ते वडापाव. आणि वाट बघत होतो ती आमच्या येणाऱ्या 2 वाजताच्या GT या बोटची.
अरे गेली वाटते ही पण
हा कोण का कोण गेली?
गेली ना जेटी.
GT.
नाही नाही नाही, ही नाही, दुसरी असतात.
आता काका तर बोलत होते की गेली.
वडापाववाले बोलले.
दोनशे आहे ना, ठीक आहे, हाय समोर.
ज्याप्रमाणे लोक लग्नामध्ये 5व्या मंगलाष्टकाची वाट बघतात, कारण की त्याच्यानंतर लवकरात लवकर आपल्याला जेवायला भेटते, त्याप्रमाणे आम्ही आमच्या बोटची वाट बघत होतो. थोड्या वेळानेच आपण आपल्या बिबट्याला घेऊन निघणार होतो थेट बोटवरती. पण तुम्ही कुठेच नका जाऊ, कारण की पुढची आपली इंटरेस्टिंग अशी कहाणी येणार आहे भाग 2मध्ये, कारण की ब्लॉग हा बराच मोठा होईल. तर चला भेटूया थेट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.